नमस्कार. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला खूप चांगले जावो. नवीन वर्ष आपल्यासाठी काय घेऊन येत आहे हे जाणून घेण्यासाठी आपण या राशी भविष्याचा आधार घेतो. आपल्या कुंडलीतील ग्रह आपल्याला काय फळ देतील हे आपल्याला यावरून कळतं. पण राशीपेक्षा प्रत्येकाच्या कुंडलीवरून परफेक्ट प्रेडिक्शन आपल्याला करता येतं. राशीवरून भविष्य हे प्रत्येकाच्या बाबतीत अचूक ठरेल असं होत नाही. काही गोष्टी घडतात आणि काही घडत नाहीत. मग आपण म्हणतो की हे राशी भविष्य चुकीचं आहे. पण तुमच्या कुंडलीत काही ग्रह हे मारक असतात किंवा काही तारक असतात, ते तुम्हाला सपोर्ट करतात. त्यामुळेच या सर्वांचा परिणाम त्या व्यक्तीवर होतो. म्हणून राशीवरून भविष्याचा आपण ढोबळ मानाने विचार करूया. तर सिंह राशीच्या व्यक्तींना हे वर्ष दोन हजार पंचवीस कसं जाईल ते आपण जाणून घेऊया. तर सिंह राशीच्या व्यक्तींना वर्षाच्या सुरुवातीपासून मार्चपर्यंत शनी सातव्या भावात असल्याने मार्चच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत नोकरीमध्ये चांगले परिणाम मिळतील. भागीदारी, पार्टनरशिप या कामातही चांगले यश मिळेल. मार्च नंतर शनीचे गोचर हे आठव्या भावात होत आहे, त्यामुळे अचानक धनलाभ होईल किंवा नुकसान होईल, या दोन्हीमधून काहीतरी घडू शकतं. मात्र गुरुग्रहामुळे तुम्हाला फायदा होईल, कारण अकराव्या घरात गुरु गोचर होत आहे. गुरुमुळे तुमची कार्यक्षेत्रात प्रगती होईल. परंतु राहूच्या सप्तम घरातील गोचरामुळे तुम्हाला तुमच्या व्यवसायावर विशेष लक्ष द्यावे लागेल आणि जो व्यवसाय पार्टनरशिपमध्ये आहे त्यांनी तर विशेष लक्ष द्या. शालेय विद्यार्थ्यांना येणाऱ्या वर्षात खूप मेहनत घ्यावी लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. कारण गुरुचे अकराव्या भावात गोचर, त्यामुळे पाचव्या भावात गुरुची दृष्टी असणार आहे, जी स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवून देईल. सर्व काही तुमच्या इच्छेनुसार होईल. शक्य असल्यास कपाळावर हळद कुंकू लावा आणि मारुती स्तोत्राचे पठण करा. कौटुंबिक जीवनात मे महिन्यानंतर सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. वैवाहिक जीवन सुधारेल. मुलांकडून आनंद मिळेल. ऑक्टोबरमध्ये काही चढ उतार दिसू शकतात. सातव्या घरातील राहू पतीपत्नीमध्ये अनेक प्रकारचे गैरसमज निर्माण करू शकतो, म्हणून एकमेकांशी खरे बोला आणि गुरुवारचे व्रत पाळा. शक्य असल्यास गुरुवारचा उपवास करू शकता. यामुळे संपूर्ण वर्ष तुम्हाला चांगले जाईल. आर्थिक दृष्टिकोनातून वर्ष दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासून चौदा मे पर्यंत हा काळ सरासरी असेल. यानंतर तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. आठव्या भावातून शनीची दुसऱ्या भावातील दृष्टीमुळे आर्थिक लाभात काही अडथळे येऊ शकतात, पण तुम्हाला मोठे आर्थिक नुकसान होणार नाही, कारण बृहस्पती अकराव्या घरात राहून सर्व गोष्टींची काळजी घेईल. सोन्यात गुंतवणूक केल्यास अतिउत्तम. शेअर बाजारातील रिस्क ही एप्रिल नंतर घ्या. तुम्ही प्रॉपर्टीमध्येही गुंतवणूक करू शकता. एकंदरीत गुरुच्या कृपेने यावर्षी तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. तर दोन हजार पंचवीसमध्ये आरोग्याच्या तक्रारी काही निर्माण होऊ शकतात. एखादा जुना आजार पुन्हा उद्भवू शकतो. मात्र शनीमुळे तुमच्यात रोगाशी लढण्याची जिद्द निर्माण होईल. आतापासूनच काळजी घेऊन शनी आणि राहूचे उपाय करा. यासोबतच तुम्ही व्यायामाला सुरुवात करा आणि तुमच्या आहाराकडे विशेष लक्ष द्या. डोळ्यांमध्ये जळजळ होणे, दृष्टी कमजोर होणे यासारख्या समस्या उद्भवू शकतात. सर्व प्रकारच्या संसर्गापासून दूर राहा. तुम्ही येणाऱ्या वर्षात जर काही उपाय केले तर वर्ष चांगले जाण्यास मदत होईल. गुरुवारी कपाळावर हळद किंवा केशराचा टिळा लावा. काळ्या कुत्र्याला रोज पोळी किंवा बिस्किट खाऊ घाला. सोमवारी आणि शनिवारी मुंग्यांना मैदा आणि साखर मिसळून खायला द्या. शनिवारी मारुतीजवळ तेलाचा दिवा लावा. तर दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्यासाठी एक आणि नऊ हे अंक शुभ असतील. सहा, सात, आठ हे अंक टाळा. तुमच्यासाठी शुभ रंग सोनेरी, पिवळा आणि केशरी आहे. निळा, गुलाबी आणि काळा रंग टाळा. तर येणाऱ्या वर्षात तुम्हाला अहंकार सोडावा लागेल, कारण जिथे अहंकार, गर्विष्ठपणा आला की तिथे शनिदेव त्रास देतात. म्हणून तुम्ही जितके नम्र राहाल तेवढाच लाभ तुम्हाला होईल. येणाऱ्या वर्षात आरोग्याची विशेष काळजी घ्या. कुटुंबातील वडीलधारी मंडळी, ब्राह्मण, पुजारी, वडील यांचा अपमान करू नका. तर हे होतं सिंह राशीचं वार्षिक राशी भविष्य. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि या चॅनलला नवनवीन माहिती तुम्हाला मिळण्यासाठी सबस्क्राईब करा.